नमस्ते, मी उज्ज्वला महाराष्ट्र पुण्याहून. आज रविवार असल्या कारणाने कंपोस्ट बिनमध्ये नवीन कचरा ॲड करणे किंवा त्यामध्ये जे काही आपण कचरा टाकलेला आहे तो खालीवर करण्याचं काम चालू आहे. आणि इथं पाहताय तुम्ही, मी अंडी जी श्रावण महिन्यामध्ये चुकून राहिली होती तीसुद्धा यामध्ये टाकलेली आहेत. आणि जी कोरफड आहे ती एकाच कुंडीमध्ये खूप सारी आली होती, ज्यामुळे दाटी होत होती, तिला फुलं पण आलती यावर्षी, तर ती काढली मी आणि रिपॉट केलेली आहे. तर जी एक्स्ट्राची कोरफड आहे ती पण कंपोस्ट बिनमध्येच टाकतीये. काही कोरफड काढून ठेवली आहे मी, काही लावल्यात कुंडीमध्ये आणि बाकीच्या ठेवल्यात. तर अशा ज्या काही वस्तू असतात, भाज्यांची देठं म्हणा किंवा फळांच्या साली वगैरे, यांचे तुकडे करूनच आपल्याला कंपोस्ट बिनमध्ये टाकायचे आहेत, ज्यामुळं ते लवकर डिकम्पोस्ट होतात आणि त्यांना आळ्या होण्याचं प्रमाण कमी होतं. इथं पाहताय तुम्ही केवढी कोरफड राहिली आहे. आता या कंपोस्ट बिनमधून आपल्याला कंपोस्ट तर मिळतंच, त्याबरोबर अशा प्रकारे लिक्विड खतसुद्धा आपल्याला मिळतं किंवा द्रवरूपामध्ये खतसुद्धा मिळतं, जे आपण वर्षभर आपल्या फुलझाडांना देऊ शकतो. फुलझाडांना अशासारख्या लिक्विड खतांमुळं बूस्ट मिळत असतो फुलं येण्यासाठी, कारण या कंपोस्ट बिनमध्ये आपण सगळ्याच प्रकारचा जैविक कचरा टाकत असतो. जो काही नैसर्गिक कचरा आहे, अगदी झाडाची पानं म्हणा किंवा फळांची सालं, कांद्या बटाट्यांची जी सालं काढतो आपण ती सगळी, जो काही घरातला ओला कचरा निघतो असा सगळा कचरा आपण याच्यामध्ये टाकू शकतो. चार जणांच्या फॅमिलीसाठी हे कंपोस्ट बिन अगदी योग्य आहे. आणि जवळजवळ दोन तीन वर्ष झाले मी याच्यामध्ये खत तयार करते, जे मला व्यवस्थित वर्षभरासाठी पुरतं. आता हिवाळ्याच्या दिवसांमध्ये कंपोस्टिंगची प्रोसेस खूप स्लो असते, खूप हळूहळू कंपोस्ट आपलं तयार होत असतं आणि त्यामुळं काय होतं, आळ्या होण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये होतं, ओलं ओल राहते त्याच्यामध्ये, कंपोस्ट आपलं सुक्कं होत नाही. आता जे काही बाप्पासाठी आपण हार वापरतो किंवा आता दसरा वगैरे येईल तेव्हा जे हार वापरतो, या सगळ्यांचा वापर आपण या कंपोस्ट बिनमध्ये करू शकतो. आणि ती जी ओल असती ना, ती शोषून घेण्यासाठी असे पेपरचे तुकडे किंवा पुठ्ठ्यांचे तुकडे टाकायचे, ज्यामुळं एक एक्स्ट्राची जी ओल असते ती या कागदामध्ये सक केली जाते, शोषली जाते आणि कंपोस्ट थोडंसं कोरडं होण्यासाठी मदत होते, ज्यामुळं छान कंपोस्ट आपल्याला मिळतं. उन्हाळ्यामध्ये ही प्रोसेस खूप फास्ट होत असते, त्यामुळं अगदी वर्षभर जरी आपण खत साठवलं आणि मे महिन्यामध्ये वगैरे आपण याला छान सुकून चाळून ठेवलं तर आपण वर्षभर ते वापरू शकतो. शिवाय यातून जे काही लिक्विड खत मिळतं ते तर आपल्याला कायमस्वरूपीच मिळत असतं. दर आठवड्याला पंधरा दिवसांना जे काही थोड्याफार प्रमाणामध्ये लिक्विड खाली साठणार असतं या कंपोस्ट बिनमध्ये, तर ते नळाद्वारे काढून घ्यायचं आणि बाटल्यांमध्ये साठवून ठेवायचं, ज्याचा वापर आपण वर्षभर करू शकतो. आता इथं काही मोठ्या जाड झाडाच्या फांद्यासुद्धा दिसत आहेत, तर त्या काही लवकर डिकम्पोस्ट होत नाही, तर त्याचेसुद्धा तुकडे करून टाकायचे किंवा नाही याच्यामध्ये टाकलं तरी चालेल, टाकल्या तरीसुद्धा हळूहळू त्या डिकम्पोस्ट होत असतात. वर्षाच्या शेवटी जेव्हा आपण त्यांना चाळतो तेव्हा त्या काढल्यानंतर पुन्हा आपल्याला थोडंसं जुनं खत टाकावं लागतं याच्यामध्ये, जे काही बॅक्टेरिया असतात ते तयार होण्यासाठी, त्यावेळी या सगळ्या कचऱ्याचा आपल्याला उपयोग होणार असतो. आता यातून मिळणाऱ्या लिक्विड खताचा आपण रोपांमध्ये कसा वापर करतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर वीस लिटरची ही बादली आहे आणि वीस लिटरच्या बादलीसाठी दोन लिटर इतकं लिक्विड खत मी घेतलेलं आहे, म्हणजे दहास एक असं प्रमाण ठेवलेलं आहे. दहा लिटरच्या बाटलीसाठी एक लिटर लिक्विड खत पुरेसं होतं आणि आठवड्यात दहा दिवसांनी पंधरा दिवसांनी एकदा जर आपण हे लिक्विड खत आपल्या रोपांना दिलं तर त्यांची वाढ खूप छान होते, पानांवर चमक खूप छान येते. फुलझाडं असतील तर फुलं देतात आणि शोभेची झाडं असतील तर त्यांचीसुद्धा वाढ खूप छान होत असते, मुळात त्यांचा रंग असा डार्क उठून येत असतो. तर अशा प्रमाणामध्ये तुम्हाला हे द्यायचं आहे. तुमच्याकडे जर रोपं खूप थोड्या प्रमाणामध्ये असतील किंवा खूप कमी असतील तर तुम्हाला अशा प्रकारे प्रमाण लक्षात यावं म्हणून मी हे सांगितलेलं आहे. एकाच दहा प्रकारे एकाच दहा प्रमाणामध्ये आपल्याला खत द्यायचं आहे. शिवाय आपण या खताचा उपयोग स्प्रे म्हणून सुद्धा करू शकतो. जी काही शोभेची झाडं आहेत त्यांच्यावरती जर तुम्ही याच प्रमाणामध्ये पानांवरती स्प्रे केला किंवा दीड पटीनं पाणी जर मिसळलं, एक लिटर पाण्यामध्ये पंधरा लिटर पाणी जर मिसळलं तर आणि त्याचा फवारा केला, गाळून घ्यायचं आहे तुम्हाला हे लिक्विड आणि त्याचा फवारा केला तर आपल्या रोपांच्या पानांमध्ये छान चमक येते, रोपं खूप छान वाढतात. तर असा जो काही घरातला कचरा आहे तो इतर बाहेर कुठं फेकण्यापेक्षा जर असा आपल्या बागेमध्येच त्याला जिरवला किंवा आपल्या झाडांमध्येच त्यांना खत म्हणून वापर केलं तर आपल्याला रासायनिक खतांची कधीही आवश्यकता पडणार नाही. ज्यांची बाग छोटी आहे त्यांच्यासाठी तर हे खूप उपयोगी आहे. ज्यांची बाग मोठी आहे ते आपल्या बागेमध्ये किंवा जागा असेल तर तुम्ही शोष खड्डा करू शकता आणि त्याच्यामध्ये आपल्या घरातला कचरा असा छानपैकी जिरवू शकता आणि आपली बाग फुलवू शकता. तर कसं वाटलं तुम्हाला video? आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते.